दादा, तुम्ही सध्या अं, पाहणी करताय जे अं, नुकसान झालं त्या संदर्भात नेमकं नुकसान काय झालं आणि मदत कशी केली जाणार आहे?
अ, पाहणीपेक्षा जास्त मी लोकांना आता कल्पना देतोय की नेमकं काय काय प्रशासनाच्या माध्यमातून होतं आहे आणि आपण पुढे काय करणार आहोत. अ, नुकसान तर प्रचंड झालं आहे. इतिहासात कधी आपल्या भागात अशा प्रकारचं नुकसान झालं नव्हतं, तुम्हालाही कल्पना आहे आणि त्यामुळे स्वाभाविकच आहे अ, की अभूतपूर्व अशी मदत पण मिळणं अपेक्षित आहे आणि मला पूर्ण खात्री आहे की मोठ्या प्रमाणामध्ये अभूतपूर्व अशी मदत मिळेल. अ, पंचनामे व्यवस्थित करणं हे मला वाटतं अतिशय गरजेचं आहे. शंभर टक्के पिकाचे पंचनामे आता होत आहेत, म्हणजे अगदी द्राक्ष, कांद्यापासून सगळेच. आणि ते करत असताना खास करून जिथे जमीन खरवडून गेली आहे त्याचे पंचनामे पाणी ओसरल्यानंतर करायलाच हवे, हे मी आवर्जून लोकांना सांगतोय. कारण सगळ्यात मोठं नुकसान शेतकऱ्यांचं अशा शेतकऱ्यांचं झालेलं आहे ज्यांची जमीन खरवडून गेली. रबीचं लगेच हंगाम, त्यांना काही पीक घेता येणार नाही, परत जमीन दुरुस्त करायला खूप पैसे लागतील. त्यामुळे सरकारी अनुदान, रोजगार हमी योजना आणि काही विशिष्ट मदत अशा शेतकऱ्यांना उपलब्ध करून देण्याचं आपलं नियोजन चाललं आहे. याच्या व्यतिरिक्त पीक विमा हा सोयाबीनसाठी खूप महत्त्वाचा आहे. कापणी प्रयोग आता होणार आहेत आणि आपलं जे नगण्य उत्पादन आहे ते त्या कापणी प्रयोगामध्ये स्पष्ट दिसायला हवं, जेणेकरून तीस पस्तीस हजारापर्यंत आपल्याला पीक विमा जो आहे तो हेक्टरी सोयाबीनला मिळू शकेल, ते दिलासादायक राहील. ज्या शेतकऱ्यांनी पीक विमाच भरला नाही असे तीस टक्के शेतकरी आहेत, तर त्यांच्या बाबतीत सरकार दरबारी आम्ही निश्चितपणे पाठपुरावा करू आणि मला खात्री आहे की सरकार त्यांना देखील काहीतरी वेगळी मदत निश्चितपणे करेल.
तुम्ही सांगितलं की धाराशिव जिल्ह्याला काही वेगळी अशी अ, मदत किंवा पॅकेज स्वरूपात काहीतरी मदत, त्याचं स्वरूप काय असणार आहे?
मी सांगितल्याप्रमाणे आता जिल्हा प्रशासनाला ज्यांचं अतीव नुकसान झालं आहे अशा कुटुंबांची माहिती काढायला सांगितली आहे. मग त्याचे काही निकष ठरतील आणि ज्यांचं खूप जास्त नुकसान झालेलं आहे त्यांच्या मदतीला आपण वेगळ्या पद्धतीने, मग अगदी काही दानशूर लोक असतील, एन जी ओ असतील, मोठ्या मोठ्या कंपनी असतील, सी एस आर असेल, वेगवेगळ्या माध्यमातून आपण या बाबतीत वेगळं नियोजन करणार आहोत.